मिरजी सेवा सदन डिजिटल वेंचर्स कंपनीचे लोकार्पण टाटा कंपनीबरोबर सामंजस्य करार नायजेरियन डॉक्टरांकडून झाले उद्घाटन डॉक्टर रविकांत पाटील यांचा सा वाढदिवस साजरा आजकालच्या धकाधकीच्या जीवनात आरोग्याकडे कित्येकदा दुर्लक्ष केलं जात आहे आणि बऱ्याच वेळेस योग्य डॉक्टरांचा सल्ला आणि उपचार वेळेत न घेतल्यानं बरे शारीरिक तोटे सहन करावे लागतात कोविड कालावधीत सर्व रुग्णांना आणि डॉक्टरांना वरदान ठरलेलं आणि जगभरात प्रचलित असलेलं टेलीमेडिसिनकडे कोविडनंतर फारसं लक्ष दिलं गेलं नाही परंतु सेवा सदन हॉस्पिटलने डॉक्टर रविकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली अशा आणि इतर डिजिटल आरोग्य सेवा पुरवता याव्यात यासाठी एक वेगळी कंपनी प्रस्थापित करून देश आणि देशाच्या देशा बाहेरील रुग्णांना योग्य उपचार देण्याची सुवर्ण संधी सेवा सदन डिजिटल वेंचर्स कंपनीच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे आज डॉक्टर रविकांत पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून याचा लोकार्पण सोहळा हा नायजेरिया देशातील अ ग्रुपचे चेअरमन डॉक्टर रिचार्ड ओकाय यांच्या हस्ते पार सेवा सदन डिजिटल वेंचर्स कंपनीचे काम जागतिक स्तरावर नेण्यासाठी तज्ज्ञ व अनुभवी बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची नेमणूक करण्यात आली असून यामध्ये डॉक्टर अमृता दाते श्री संजीव कुलकर्णी श्री नीरज कोरहळकर आणि डॉक्टर अमित माने यांचा समावेश आहे अशा पद्धतीने आरोग्य सेवा आणि इतर देशांमध्ये पोहोचवणं व उत्तम आरोग्य सुविधा देण्यासाठी सातत्याने नवनवीन प्रयोग करण्यासाठी सेवा सदन हॉस्पिटलची एक वेगळी ओळख पश्चिम महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे या दिमागदार उद्घाटन सोहळ्यासाठी डॉक्टर रविकांत पाटील सेवा सदन हॉस्पिटल व डिजिटल वेंचर्सच्या डायरेक्टर अमृता दाते Hospital से मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अमित माने हॉस्पिटल से अन्य डायरेक्टर डॉक्टर दीपा पाटील डॉक्टर साक्षी पाटील श्री योगेश पाटील से सर्व डायरेक्टर्स आणि स्टाफ उपस्थित होते डॉक्टर मी आ, सेवा सदन लाईफ अँड स्पेशालिटी हॉस्पिटलचा सी ओ म्हणून काम करतो याचबरोबर सदन डिजिटल बेंचर या कंपनीचा डायरेक्टर आणि सीईओ या दोन्ही नात्यांनी मी इथे काम करतो सो बेसिकली आज आपण सेवा सदन डिजिटल बेंचर या कंपनीचं जे उद्घाटन केलं आहे हे उद्घाटन डॉक्टर रिचोड ओके ओकोये या नावाचे डॉक्टर आहेत ते सेवा सेव लाईफ नावाचे एका ग्रुपचे चेअरमन आहेत नायजेरियामध्ये त्यांचे चार हॉस्पिटल आणि त्यांची मोठं एक विश्व आहे नायजेरियामध्ये ते नायजेरियामध्ये एक वैद्यकीय क्रांती घडवत आहेत सो त्यांच्या हस्ते आज आम्ही इथे उद्घाटन केलं तर सेवा सदन डिजिटल मध्ये टेलिमेडिसिन ज्यामध्ये आपण कोणत्याही जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये सुपर स्पेशालिटी डॉक्टरांचे सल्ला व मार्गदर्शन घेऊ शकता याचबरोबर टेले आय सी यू म्हणजे जगभरामध्ये कुठेही कॅमेरा आणि द्वारे मॅनेज केलं जाणारा टेले आय सी यू जो आहे तो आपण क्रिटिकल केअर अशा सेवा देऊ शकतो क्रिटिकल सेवा देऊ शकतो रुग्णांना याचबरोबर सोल स्पेस नावाचा एक मेंटल हेल्थसाठी एक ॲप आम्ही बनवलेला आहे की ज्याचा उद्देश जगभरामध्ये कुठेही जर कोणाला मेंटल इश्यूज असतील माणस आरोग्याचे इश्यू असेल तर त्यांनी त्या ॲपमध्ये कनेक्ट करावा आणि त्याचबरोबर टेले इको म्हणजे जगभरामध्ये कुठेही आपण असू जर आपल्याकडे टे इकोचा प्रोब असेल आणि आपण कुठूनही जर इको, इको केलात तर तो इको आम्हाला सेवा सदनमध्ये आमच्या इथे हबला येईल आणि त्याद्वारे आम्ही तो इको इंटरप्रिट करू शकतो आणि हृदयरोग योग्य वेळी उपचार करण्यासाठी सल्ले देऊ शकतो अशा या चार इम्पॉर्टंट प्रॉडक्टबरोबर आम्ही सेवा सदन डिजिटल मँचरी कंपनी लॉन्च केलेली आहे डॉक्टर रविकांत पाटील सर हे आमचे मार्गदर्शन आहेत पण याचबरोबर एक प्रोफेशनल बोर्ड आहे की ज्या बोर्डमध्ये डॉक्टर अमृता दाते ज्या आमच्या इंटेन्सिव्हिस्ट आणि आमच्या प्रमोटर बोर्ड ऑफ डायरेक्टर आहेत डॉक्टर संजीव कुलकर्णी आणि मिस्टर नीरज रहाळकर आणि त्याचबरोबर मी असे आम्ही एवढे सगळे बोर्ड ऑफ डायरेक्टर पण काम करतो येत्या काळात एक वेगळी क्रांती तुम्हाला वैद्यकीय दृष्ट्या झालेली इथे दिसेल ज्यामध्ये फक्त मीरज सांगली नाही तर दुर्गम देश जसे आफ्रिकेतील रुवांडा नायजेरिया केन्या आणि बुरुंडी अशा देशांमध्ये दे सुद्धा ही सेवा दिलेल्या आपण पाहू शकत धन्यवाद रजुता दाते आज आपण सेवा सदन लाईफलाईन हॉस्पिटल येथे सेवा सदन डिजिटल व्हेंचर्स ह्या हेल्थ टेक्नॉलॉजी कंपनीचं लॉन्चिंग केलेलं आहे बेसिकली ही कंपनी चार व्हर्टिकल्समध्ये काम करणार आहे जे का टेली आय सी यू टेली इको आणि होम हेल्थ केअर अशा आणि ऑफकोर्स सोल प्लेस हे मेंटल हेल्थ बिंग ॲपसाठी या व्हर्टिकल्समध्ये काम करत आहे ह्याचा उद्दिष्ट मेनली अस हाच आहे की दुर्गम भागातल्या पेशंट्सना पण कन्सल्टेशन मेडिकल कन्सल्टेशन प्रिस्क्रिप्शन जिथे छोटे छोटे आय सी यू आहेत त्यांना सुपर स्पेशालिटी मॉनिटरिंग आणि कन्सल्टेशन हे रास्त दरात वेळेत योग्य वेळेत मिळावं आणि पेशंटला त्याच्यामुळे सुविधा व्हावी पेशंटच्या डायग्नोसिस आणि ट्रीटमेंटमध्ये लाभ मिळावा हा या ह्याचा उद्दिष्ट आहे सोल प्लेसबद्दल सांगायचं झालं तर सध्याच्या जगात माणूस जेव्हा स्वतःला फार एकटं समज वाटून घेतो सोल प्लेस आपल्याला जिथे तुम्ही असाल तिकडनं तुम्हाला मदत करेल तुमच्या ह्याच्यासाठी तुमच्या मानसिक तणा ताना, तणावाखाली तुम्हाला त्याच्यातनं सुटका मिळेल तर हे असं हे डिजिटल व्हेंचर आहे ते आपण मिरजेसारख्या ठिकाणी उपलब्ध करून जगाला त्याचा फायदा देऊन दिव, देऊ शकतो आपला जागतिक त्याचा आवाका राहणार आहे त्यातनंच देशातला कानाकोपऱ्यापर्यंत हा आपण पोचवू शकणार आहोत अशी ही सुविधा आहे त्याच्यामुळे आम्हाला नक्कीच ह्याचा फार आनंद होतोय की आपण या ह्याच्यात आपल्या सगळ्यांचा मोलाचा मार्गदर्शन आणि वाटा राहते थँक्यू ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज